नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, आज मी ज्या विषयावर तुमच्याशी चर्चा करणार आहे तो विषय म्हणजे निवडणुकीनंतर, लोकसभेच्या निवडणुकांनंतर 4 महिन्यातच महाराष्ट्र विधानसभेच्या ज्या इलेक्शन्स होणार आहेत, निवडणुका होणार आहेत, त्या संदर्भात या निवडणुकीचा रिझल्ट लोकसभेचा आल्यानंतर अनेक चर्चा, अनेक मतांतरं आपल्यासमोर आली आणि त्यापैकी काही मतांतरं अशी होती की महाविकास आघाडी टिकणार नाही, महाविकास आघाडीचे सगळे पक्ष परत फुटून आपापल्या ताकदीचा अंदाज घेण्यासाठी वेगवेगळे लढतील आणि त्याचा एकंदरीत फायदा भारतीय जनता पक्षाच्या महायुतीला होईल, असं पण काहीतरी जाणकार म्हणणार होते. आणि ह्या अनुमानाला अनुसरून काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी त्यांची राजकीय असमंजसपणा किती आहे हे देखील प्रदर्शित केलं. निवडणुका निकाल झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांनी सांगितलं, या सर्वांचा सत्कार करत असताना की आम्ही आता महाविकास आघाडीमध्ये मोठे भाऊ झालो, आमच्या 14 जागा निवडून आलेल्या आहेत, आम्ही जवळजवळ 200 जागा लढवू. हे जे त्यांचे उद्गार होते, ही जे त्यांची बोलण्याची पद्धत होती, हे त्यांचं राजकारणातलं बालिशपण दाखवणाऱ्या होत्या, हे नक्की आहे. म्हणजे कसं असतं माहिती आहे ना, एखादा तरुण विद्यार्थी, तरुण मुलगा व्यायामशाळेत जातो आणि 2 दिवस व्यायाम केल्यानंतर त्याच्या हातामध्ये बेडक्या दिसायला लागतात, तर त्याला वाटतं की आपण मोठा पैलवान झालो आणि आता कुठल्याही महाराष्ट्र केसरीशी पण आपण लढत देऊ, अशी जी भावना असते ना, तीच भावना ह्या नाना पटोले यांची होती. या माणसांनी त्यांच्या ह्या अशा वृत्तीमुळे त्यांना ते सभापती होते आणि सभापती महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष झाल्याबरोबर त्यांनी सभापती पदाचा राजीनामा दिला आणि त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार पडण्याच्या ज्या काही गती झाल्या, ते राजकारण आता ते राजकारण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. परंतु आणि त्याच दरम्यान परत विधान परिषदेच्या जागा आल्या, त्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पक्षाध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी 4 जागा स्वतःच्या डिक्लेअर केल्या, त्याच्यावर त्यांनी नाराजी व्यक्त केली. मग त्यांची चर्चा झाली. कोकणातली जी जागा होती ती काँग्रेसला shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे देऊन टाकली त्यांनी आणि त्यानंतर हा वाद मिटला. आणि परंतु गोदी मीडिया आणि इतर जे ज्यांचे हितसंबंध महाविकास आघाडी तोडण्याचे जोडलेले आहेत, अशा लोकांनी ही चर्चा तशीच त्याच्या म्हणजे आगीला खतपाणी घालण्याचं काम त्यांनी सुरूच ठेवलं होतं. या सर्वाला प्रत्युत्तर म्हणून काल महाविकास आघाडीची एक संयुक्त पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षाध्यक्ष उद्धव ठाकरे, काँग्रेसतर्फे pruthvirajchauhan आणि balasahebthorat आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे शरद पवार हे स्वतः जातीने उपस्थित होते. आणि ती पत्रकार परिषद पाहिल्यावर जे महाविकास आघाडीचे विरोधक आहेत, महायुतीतले लोक आहेत, त्यांना देखील त्यांचं मन देखील असं धडधडायला लागलेत. इतका एकी आणि एकोपा आणि समंजसपणा, राजकीय समंजसपणा ह्या तिन्ही नेत्यांनी काल दाखवला. आणि सर्व चर्चा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आम्ही पृथ्वीराज बाबा चव्हाण हे तर त्यांनी इतकी मॅच्युरिटी दाखवली. त्यांना जेव्हा प्रश्न विचारण्यात आला की तुम्ही आता नाना पटोले म्हणतात की तुम्ही आता मोठे भाऊ आहात, ते म्हणाले या महाराष्ट्र विकास आघाडीमध्ये मोठे मोठे भाऊ लहान भाऊ हा प्रश्नच नाही आहे. आम्ही एकत्रपणे निवडणुका लढलो, लोकसभेच्या विधानसभेच्या निवडणुका देखील आम्ही एकत्रपणे लढणार आहोत. उद्धव साहेबांना जेव्हा प्रश्न विचारण्यात आला की तुम्हाला असे फिलर्स येत आहेत आणि तुम्ही महायुतीमध्ये परत जाणार आहात का, ते म्हणाले ह्या दोघांच्या पुढ्यात मी आता तुम्हाला जायचं असेल तर सांगू का. आणि त्यांनी इतक्या ह्या तिन्ही प्रमुख नेत्यांनी इतकंही राजकीय समंजसपणा दाखवला, तो वाखाणण्यासारखा होताच. कळलं की नाही? कारण ही जी निवडणूक या महाराष्ट्र विकास आघाडीला ज्या 32 जागा मिळाल्या आहेत त्याचे अनेक फॅक्टर्स आहेत जे माझ्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी अनेकदा सांगितले, ते परत एकदा रिपीट करतो. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं सरकार ज्या रीतीने बीजेपीने पाळलं त्याबद्दल त्यानंतर महाराष्ट्रामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या व्यक्तीबद्दल प्रचंड जनमानसामध्ये सहानुभूतीची लाट निर्माण झाली. त्यांचा तो समज, राजकीय समंजसपणा, त्याचबरोबर त्यांनी अखंड महाराष्ट्र आणि शरद पवारांना त्यांच्या 3-4 जिल्ह्यामध्ये जी काय त्यांच्याबद्दलची सहानुभूती निर्माण झाली. आणि सर्वात म्हणजे काँग्रेसचे राष्ट्रीय नेतृत्व जे सोनिया आणि राहुल गांधी यांनी जो राजकीय समंजसपणा दाखवला आणि उद्धव ठाकरे आणि यांना शरद पवारांना महाराष्ट्रामध्ये वैयक्तिकरित्या त्यांना स्पेस दिली, त्यांना जागा दिली, त्यांना मोकळीक दिली की तुमचे डिसिजन तुम्ही घ्या, मी प्रचाराला पण जास्त येणार नाही, तुमचा प्रचार तुम्ही करा. याच्यामुळे काय झालं आणि लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान ह्या तिन्ही नेत्यांमध्ये, तिन्ही पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांमध्ये अत्यंत राजकीय समंजसपणा त्या लोकांनी दाखवला, एकोपा दाखवला, एकमेकाविरुद्ध आरोप प्रत्यारोप करण्याचं टाळलं. त्यामुळे आणि त्याचा मेसेज त्यांच्या तळागाळातील कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचला आणि राष्ट्रवादी काँग्रेस, shivsena आणि काँग्रेस यांचे तळागाळातले जे कार्यकर्ते जे ॲक्च्युली लोकांपुढे जातात यांच्यामध्ये एक चांगल्या प्रकारचा समन्वय या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान सर्वत्र दिसून आला. त्याची परिणिती अशी झाली की काँग्रेसचं तर विदर्भामध्ये बेस होतंच, पण 14 आणि 19च्या निवडणुकामध्ये ते बेस कुठे गेलं होतं? नव्हतं ना. त्यावेळेला तुमच्या जागा निवडून आल्या नाहीत. पण त्याच वेळेला उद्धव बाळासाहेब ठाकरे या व्यक्तीने महाराष्ट्र विकास आघाडीचं नेतृत्व करून अखंड महाराष्ट्र पिंजून काढला. ते मराठवाड्यात गेले, ते विदर्भामध्ये गेले, ते कोकणात गेले, ते ठाण्यात गेले, ते मुंबईमध्ये गेले. कॅन्डिडेट राष्ट्रवादी काँग्रेसचा आहे, काँग्रेसचा आहे का शिवसेनेचा आहे हे न पाहते सर्वत्र फिरून त्यांना त्यांच्याबद्दल जी जनमानसामध्ये सहानुभूती निर्माण झाली होती त्याचा फायदा त्यांनी दोन्ही आघाडीतील दोन्ही पक्षांना करून दिला. परत त्यांनी जातीने हे पण पाहिलं की शिवसेनेची जी काही मतं आहेत ती राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसला मिळतील हे देखील त्यांनी व्यक्तिशः पाहिलं.
ठाण्यातली कल्याणमधली सीट गेली, कोकणातल्या दोन्ही सीट गेल्या. कोकणात तर राऊतांना 14 आणि 19ला 4 लाख, 4-4.5 लाख मतं पडली होती. आता पण त्यांना तेवढीच मतं पडली, ती शिवसेनेची होती. मग राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची मतं काँग्रेस कोकणातल्या ह्या चारही जागांमध्ये ट्रान्सफर झाली की नाही ह्याच्या जागी प्रश्नचिन्ह आहे. याचा विचार पण shivsena आणि काँग्रेसने आता काँग्रेस आणि राष्ट्रवादीने करायला पाहिजे होता. ज्यावेळेला महाविकास आघाडीचा प्रमुख नेता म्हणून उद्धव ठाकरे यांनी अखंड महाराष्ट्र पिंजून काढला, पक्ष कुठला ते पाहिला नाही, तेव्हा ह्या पक्षाच्या नेतृत्वाचं पण कर्तव्य होतं की ह्या ज्या शिवसेनेच्या 5 जागा गेल्या त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची मतं शिवसेनेला ट्रान्सफर झाली किंवा नाही हे जे प्रश्नचिन्ह आहे त्याचं उत्तर पण त्यांनी द्यायला पाहिजे. जेव्हा नाना पटोले स्वतः पेलवानासारखे बोलतात की आम्ही मोठा भाऊ आहे, त्यावेळेला त्यांनी ही गोष्ट बघायला पाहिजे. शिवसेनेच्या 5 जागा का पडल्या? कारण त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची मतं तिथे ट्रान्सफर झालेली नाही आहेत. कळलं की नाही? शिवसेनेची मतं आहे तेवढीच राहिली तिथे, मग त्याच्या जोडीला तुमची मतं पण यायला पाहिजे होती ना, जेणेकरून शिवसेनेच्या 5 जागा शेवटी तो महाराष्ट्र विकास आघाडीलाच त्याचा फायदा झाला असता. त्यामुळे एकंदरीत ह्या वस्तुस्थितीची समज महाविकास आघाडीतील ह्या प्रमुख सर्व नेत्यांना आलेली आहे आणि त्यांना एक गोष्ट स्पष्टपणे दिसते ती म्हणजे येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये आपल्याला जर महाराष्ट्राच्या राजनीतीला जो कलंक लागला आहे, जी कीड लागली आहे, अनाजी दत्तो आणि तो फडणवीस ह्या माणसाची जी महाराष्ट्राचा हा माणूस जो महाराष्ट्राच्या राजनीतीला ज्यांनी कीड लावली ती जर निपटून काढायची असेल तर परत एकदा आपल्याला महाविकास आघाडी म्हणूनच निवडणुका लढवायला पाहिजेत. तिन्ही पक्षांना एक राजकीय उच्च कोटीची राजकीय समंजसपणा दाखवायला पाहिजे. ही गोष्ट त्यांना मनोमन पटली आणि त्यांची प्राथमिक बोलणी त्या संदर्भात काल झाली, ती त्यांनी जनतेपुढे आणली. मला मजा वाटली म्हणजे मला माहितीच होतं उद्धव साहेबांना मी चांगला ओळखतो, उद्धव साहेबांचा राजकीय विचार करण्याची पद्धत मला माहिती आहे. मला माहीत होतं की उद्धव साहेबांनी जे उत्तर दिलं त्यांना, एका पत्रकाराने जेव्हा प्रश्न केला की जे आता तुम्हाला सोडून गेले ते जर परत आले तर तुम्ही त्यांना पक्षामध्ये घेणार का? उद्धव साहेबांनी स्पष्टपणे कदापि नाही. हा त्यांचा स्वभाव आहे आणि त्यांनी घेतलेली ती भूमिका 100% बरी आहे, बरोबर आहे. जर यांच्यापैकी जरी काही लोकांना त्यांनी परत शिवसेनेमध्ये घेतली तर त्याचा परिणाम उद्धव साहेबांबरोबर उद्धव साहेबांना जी महाराष्ट्रामध्ये सहानुभूतीची लाट मिळते त्याचं पर्सेंटेज कमी होईल. त्यामुळे हे जे गेले आहेत त्यांना परत कधी घेता कामा नयेत आणि येणाऱ्या निवडणुकामध्ये सर्व पक्षांनी मोठे मोठे दावे न करता राजकीय समंजसपणा परत एकदा दाखवला तर महाविकास आघाडीला साधारण 190 ते 200 जागा नक्की मिळणार आहेत. त्यापैकी 90 ते 100 जागा शिवसेनेला मिळणारच आहेत.
काँग्रेसला साधारण 60 जागा मिळतील तुम्हाला सांगतो आणि राष्ट्रवादी काँग्रेसला 50 ते 55 जागा मिळून 190च्या आसपास किंवा 200च्या आसपास ही मंडळी डेफिनेटली येणार आहेत किंवा त्या कदाचित त्याच्याही पुढे जातील, असं वातावरण सध्या महाराष्ट्रात आहे. कुठल्याही परिस्थितीत लोकसभेचा जो जनादेश होता तो मोदी चले जाओ होता आणि महाराष्ट्रात होणाऱ्या होऊ घातलेल्या निवडणुकामध्ये जो काही निर्णय येणार आहे तो फडणवीस आणि BJP चले जाओ हाच येणार आहे, असं आज जनतेची अशी भावना आहे. त्यामुळे नाना पटोले काय, आता नाना पटोलेंचे राजकीय म्हणजे प्रदेशात पक्ष तर धोक्यात आलेलेच आहे. यशोमतीठाकुर, पृथ्वीराज बाबा चव्हाण आणि सतेजपाटील यांच्याबद्दल नाना पटोलेंचे रिप्लेसमेंट म्हणून विचार सुरूच आहे. सुदैवानं मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षपदी अत्यंत सुजाण, जिने स्वतःला चांगल्या रीतीने राजकीयरित्या डेव्हलप केलं आहे, ती वर्षा गायकवाड तिकडे आहे. अत्यंत समंजसपणा दाखवणारी आहे आणि तिला येणाऱ्या काळामध्ये प्रचंड असं मोठं राजकीय कारकीर्द पण तिला आहे. इतका राजकीय समंजसपणा वर्षा गायकवाडनी दाखवला आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये सोनिया गांधी, राहुल गांधी यांनी परत एकदा तोच समंजसपणा म्हणजे ऑल इंडिया लेवलला त्यांनी काँग्रेसला कमी जागा घेतला प्रत्येक प्रदेशामध्ये. त्याचे परिणाम आले की त्याचे परिणाम काँग्रेसची पण संख्या वाढली, लोकसभेत 100वर गेली आणि प्रत्येक राज्यामध्ये देखील तिकडचे रिजनल पक्ष होते त्यांची वाढली, तसे काँग्रेसची पण वाढली. प्रत्यक्ष उदाहरण महाराष्ट्र आहे. असा राजकीय समंजसपणा आणि ऑपरेटिव्ह लिबर्टी ज्याला म्हणतात ती जर शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना मिळाली महाराष्ट्रामध्ये आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि shivsena यांनी जर उच्च कोटीचं राजकीय समंजसपणा जर येणाऱ्या होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये महाराष्ट्रात दाखवलं तर महाराष्ट्र विकास आघाडीचा विजय हा 100% आहे. तो विजय त्यांच्यापासून कोणीही खेचून परत दुरावून घेऊ जाऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. मित्रांनो, मला जे वाटलं यांच्या कालची महाविकास आघाडीची जी प्रेस कॉन्फरन्स झाली त्याबद्दल मला जे वाटलं, मी जे काय ऐकलं, मी जे काय पाहिलं आणि माझे त्याच्याबद्दलचं अनुमान हे मी आता तुमच्या पुढ्यात मांडलं. तुम्हाला जर माझं म्हणणं पटलं असेल, आवडलं असेल तर कृपया हा माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात मुख्य म्हणजे मी परत परत तुम्हाला आवाहन करतो की माझा जो हा पॉलिटिकल चॅनल आहे Times Of Maharashtra ला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जे काही राजकीय विचार तुमच्यापुढे मांडत असतो ते अधिक अधिक जनतेपुढे जातील. माझा पुढचा व्हिडिओ येईपर्यंत प्लीज टेक केअर.